यशस्विनी भवनाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचे काम, शारदा गिरणी, Dada's gym, Dada's clinic, Tai's kitchen अशा एक न अनेक सामाजिक उपक्रमातून लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाला मदतीचा हात देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांचा सात ऑगस्ट रोजी असलेल्या वाढदिवसानिमित्त युवाराज प्रतिष्ठानाच्या वतीनं एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान कॅप्टन्स वीक या संकल्पनेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात पन्नास शाळकरी विद्यार्थिनींसाठी मोफत सायकलींचं वाटप युवाराज प्रतिष्ठानाच्या वतीनं करण्यात आलं. मुख्य म्हणजे कोणताही बडेजाऊपणा न करता आणि दिलेल्या सायकलीवर स्वतःचं कोणतंही ब्रँडिंग न करता या सायकली या शाळकरी विद्यार्थिनींना अनंत भवन येथे भेट म्हणून देण्यात आल्या. यावेळी स्वतः आशिष दामले यांनी या विद्यार्थिनींना या सायकली भेट म्हणून दिल्या. दामले यांच्या वाढदिवसानिमित्त या शाळकरी विद्यार्थिनींनाच रिटर्न गिफ्ट मिळाल्यामुळे प्रत्येक विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता आणि हा आनंदच माझ्यासाठी वाढदिवसाच्या खऱ्याखुऱ्या शुभेच्छा असल्याचे मत यावेळी आशिष दामले यांनी व्यक्त केले.
थांबा, झाला. सेंटर में इकडे बघा.
दामले यांच्या वाढदिवसानिमित्त तब्बल तीस मुलींना सायकलचं वाटप करण्यात आलंय, काय सांगाल?
आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्ताने आत्ता तुम्ही बघितलं असेल, आज तीस मुलींना एक या सायकलीचं वाटप केले आणि आज तसेच आमच्या आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं बा बदलापूर शहरामध्ये बऱ्याचशा प्रभागामध्ये काही ठिकाणी दप्तर वाटप आहे, काही ठिकाणी वह्या वाटप आहे, आरोग्य शिबिर आहेत आणि असे बरेचसे प्रोग्राम आम्ही आज वाढदिवसानिमित्ताने दामले यांच्या आमच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केले. सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो आणि आशिष दामलेंना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
मोहिनी जाधव, बदलापूर.